Ambernath पूर्वेच्या पालेगाव आणि फणसीपाडा येथील शेतकऱ्यांचे शेतजमिनी maharashtra औद्योगिक विकास महामंडळने परस्पर अधिग्रहित करून उद्योजकांना दिल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलाय. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी मागील 9 दिवसापासून MIDC प्रशासनाच्या विरोधात बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना विश्वासात न घेता त्यांची शेतजमीन MIDCने ताब्यात घेतली. त्यानंतर त्या जमिनीची नोंद सातबाऱ्यावर स्वतःच्या नावाने करून घेतली आणि उद्योजकांना त्या जागा मंजूर करून दिल्या. जेव्हा संबंधित उद्योजक कारखाने उभारण्यासाठी तिथे पोहोचले तेव्हा शेतकऱ्यांना हा प्रकार उघडकीस आलाय. गेल्या 9 दिवसापासून पालेगाव आणि फणसीपाडा येथील शेतकरी आपल्या शेतीच्या बांधावर भर उन्हात बेमुदत आमरण उपोषण करत आहे. आम्हाला जमिनीचा मोबदला नको, आमची जमीन परत द्या अशी मागणी करत हे शेतकरी ठाम आहेत. उपोषण दरम्यान काही शेतकऱ्यांची प्रकृती खालावली असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत, परंतु अद्याप सरकारकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांच्या या संघर्षाची दखल घेत अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी हा मुद्दा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मांडला आहे. सरकारने या प्रकरणात त्वरित लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
डॉक्टर बालाजी किनीकर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील गेले 10 दिवस झालं बाळूराम माधव सांबरे, फुलाजी सांबरे, वसंत सांबरे व खरे असे शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, 1972 साली 20 ते 25 एकर या कुटुंबाची जमीन MIDCने ॲक्विजिशन केली. पुन्हा एकदा 2008 मध्ये ह्या शेतकऱ्यांची 18 एकर जमीन ॲक्विजिशन MIDCने केलेली आहे. हे शेतकरी अध्यक्ष महोदय भूमिहीन झालेले आहेत आणि गेले 10 दिवस झालं हे उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गेले 10 दिवस, अध्यक्ष महोदय, गेले 10 दिवस झाले उपोषणाला हे शेतकरी बसलेले आहेत. हे भूमिहीन झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, यांना कमीत कमी जी 5 एकरची जमीन आहे त्यांची गेले अनेक वर्षापासून ती शेती त्या ठिकाणी करतायत, विहीर त्या ठिकाणी आहे, झाडं त्या ठिकाणी आहेत. तर ही जमीन त्यांना परत देण्यासाठी मी सन्माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेबांनाही मी भेटलो, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी सांगितलेले आहे, लवकरात लवकर जसं या शेतकऱ्यांना ही जमीन परत द्यावी ही मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, लवकरात लवकर न्याय द्यावा ह्या शेतकऱ्यांना ही मी विनंती करतोय. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.